घरच्या दुसऱ्या मजल्यावर खेळणारा दोन वर्षीय चिमुकला अचानक खाली पडला. सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेरे कैद. नाशिक येथील सिडको परिसरातील काळे मळा येथे सकाळी नऊ वाजेच्या सुमारास घरच्या दुसऱ्या मजल्यावर खेळणारा दोन वर्षीय चिमुकला अचानक खाली पडला. त्याला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती स्थिर असल्याने घरच्यांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. याबाबत अधिक वृत्त असे की सिडको परिसरातील काळे मळा येथे राहणारे शेख कुटुंबीय दैनंदिन कामात असताना सकाळी नऊ वाजेच्या सुमारास दोन वर्षे दोन दोन महिन्यांचा करीम शेख दुसऱ्या मजल्यावरील त्यांच्या राहत्या घरात खेळत होता. खेळता खेळता तो घरच्या गॅलरीच्या रिलिंगवर पकडून उभा राहिला. बघता बघता संपूर्ण रिलिंग चढून गेल्यानंतर त्याचा तोल जाऊन तो दुसऱ्या मजल्याहून खाली पडला. ही बाब करीमच्या घरच्यांच्या लक्षात येताच लहान काका इर्शाद शेख यांनी क्षणाचाही विलंब न करता त्यास तात्काळ एका खासगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले. सद्यस्थितीत करीमची तब्येत स्थिर असल्याची माहिती समजत आहे. तर या बाबीचे सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झाले असून सोशल मीडियावर करीमची तब्येत ठीक राहण्यासाठी देवाकडे प्रार्थना करण्यात येत आहे.